विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पायी पालखी सोहळा मोठ्या जल्लोषात उत्साहामध्ये सुरू आहे. गेल्या सतरा दिवसांपासून मजल दरमजल करत वारकरी आज या ठिकाणी कर्जत, अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत या ठिकाणी पोहोचले आहेत. काय सांगाल, आपल्यासोबत वारकरीत आणि यांचे अनुभव आपण विचारणार आहात. काय सांगाल, आपण घरदार सोडून सर्व संपूर्ण संसार सोडून गेल्या महिन्याभर या वारीमध्ये तल्लीन होतात, मग तुम्ही गेल्यानंतर घरी कसं होतं?
आज श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी निघून आज जवळजवळ सतरा अठरा दिवस झाली आणि ह्या प्रवासात असा एक आगळा वेगळा आनंद आहे. पण याच्यानंतर तो आनंद आपण मेल्यानंतर कोणीतरी तो स्वीकारावा आणि तो कोणीतरी करावा अशी निवृत्तीनाथांची प्रार्थना करतो. आणि आपण मेल्यानंतर हे काय कोणाचं कोणावाचून काही राहत नाही, ही सेवा अशी कायम अशी चालू राहावी ही प निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि जे आता सतरा सतरा अठरा दिवस झाले याच्यातला जो आनंद हा गगनात मावणार नाही, हा असा आनंद आहे. आणि हा सोहळा ज्याच्या नशिबात आहे त्याने तो.